गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. बारामती विमानतळाजवळ भीषण विमान अपघात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन. बारामती. आज सकाळी बारामती विमानतळाजवळ झालेल्या एका भीषण विमान अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन झालेले आहे. या दुर्घटनेत अजित पवार यांच्यासह एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार यांची आज बारामती येथे सभा होणार होती. त्या सभेसाठी ते आज सकाळी मुंबईहून विमानाने बारामतीकडे येत होते. विमान बारामती विमानतळावर उतरत असताना अपघात होऊन ते जवळच्याच शेतात कोसळले. या अपघातात विमानातील सर्व सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. डीजीसीएने सहा जणांच्या मृत्यूच्या वृत्ताला दुजोरा दिलेला आहे. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पक्षाची कामगिरी अपेक्षेप्रमाणे न झाल्याने जिल्हा परिषद निवडणुकांसाठी अजित पवार यांनी विशेष लक्ष दिलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर आज त्याचा बारामती त्यांचा बारामती येथे दौरा होता. अजित पवार यांनी आपल्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत महाराष्ट्राच्या राजकारणावर ठसा उमटवला होता. काका शरद पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी राजकारणात प्रवेश केला. सहकार क्षेत्रातून कारकिर्दीची सुरुवात करून ते मारा बारामती विधानसभा मतदारसंघातून सलग आमदार म्हणून निवडून आलेले होते. अर्थ, नियोजन, जलसंपदा, ऊर्जा अशी महत्त्वाची खाती त्यांनी सांभाळलेली होती. सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. या अपघातामुळे राज्याच्या राजकारणात मोठी शोककळा पसरलेली आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.